मध्ये कालच आपण राज्यसेवेसंदर्भामध्ये पूर्व परीक्षेसंदर्भामधला आपण व्हिडिओ टाकलेला होता. त्याचप्रमाणे आज आता आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 करता 477 जागा आहेत, तर त्याकरता आपण आजची ही जाहिरात पाहणार आहोत. पूर्व परीक्षेसंदर्भामध्ये सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याचप्रमाणे राज्यसेवा पूर्व परीक्षेचे जे काही इलिजिबल विद्यार्थी आहेत ते सुद्धा या चॅनलच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला मिळतील. तर हा व्हिडिओ पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 अंतर्गत 8 पदांकरता तसेच विविध पदांकरता ह्या जाहिराती आलेल्या आहेत. या स्क्रीनवरती तुम्हाला 8 पदं दिसत आहेत. याच्या पलीकडं टोटल 16 ते 20 म्हणजे एक 20 पदांकरता ही जाहिरात दिसत आहे. याच्यामध्ये एकूण पदं तुम्हाला दिसत आहेत. सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता गट अ 1 जागा आहे. मुख्याधिकारी सहाय्यक आयुक्त गट अ 36 जागा आहेत. मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब 19 जागा, सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब 25 जागा, त्याचप्रमाणे उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब 5 जागा, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक अधिकारी गट ब 7 जागा, सरकारी कामगार अधिकारी गट ब 4 जागा. त्याचप्रमाणे या अगोदर काही ज्या पदांकरता अनेक विद्यार्थी कष्ट करत असतात त्यातील काही महत्वाची पदं म्हणजेच उपजिल्हाधिकारी गट अ पदाकरता 7 जागा आहेत. पोलीस उपअधीक्षक सहाय्यक पोलीस आयुक्त निशस्त्र गट अ 20 जागा आहेत. तसंच या जाहिरातीमध्ये सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ याच्याकरता सर्वाधिक जागा आहेत, 116 जागा आहेत. गट विकास अधिकारी याच्याकरता 52 जागा आहेत या पदाकरता. तसेच सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ 43 जागा आहेत. सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी 3 जागा आहेत. उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ 7 जागा आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त गट अ 2 जागा आहेत. आणि यानंतर सहाय्यक प्रकल्प अधिकारी सांख्यिकी अधिकारी प्रशासकीय अधिकारी संशोधन अधिकारी गृहप्रमुख प्रबंधक गट ब याच्या 4 जागा आहेत. उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब याच्या 7 जागा आहेत. तसेच सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण व आदिवासी विकास आयुक्तालय गट ब याच्याकरता 52 जागा आहेत. तर गट ब च्या निरीक्षण अधिकारी पुरवठा याच्या 76 जागा आहेत. तर या पदांकरता जी पात्रता हवी आहे ती पात्रता आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. काही पदांकरताची जी असणारी पात्रता आपण आपल्या चॅनलवरती दाखवत आहोत. तर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ याकरता संविधानिक विद्यापीठाची किमान 55% सह वाणिज्य शाखेची स्नातक पदवी किंवा Institute of Chartered Accountant of India यांनी घेतलेल्या सनदी लेखापालाची अंतिम परीक्षा उत्तीर्ण किंवा Institute of Cost and Works Account यांनी आयोजित केलेल्या पारव्य लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण किंवा संविधानिक विद्यापीठाची वाणिज्य मधील पदव्युत्तर पदवी किंवा अखिल भारतीय तंत्र शिक्षण म्हणजेच AICTE मान्यता प्राप्त संस्थेमधून वित्त व्यवसाय प्रशासन या विशेषज्ञेसह पदव्युत्तर पदवी म्हणजे ती MBA. तर यापैकी कोणतीही एक असणं गरजेचं आहे. उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ व उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब याच्याकरता जी पात्रता आहे ती संविधानिक विद्यापीठाची, संविधिक म्हणजेच काय तर मान्यता प्राप्त, तर विद्यापीठाची या अभियांत्रिकीमधील स्थापत्य म्हणजे सिव्हिल अभियांत्रिकी तसेच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयांच्या गटाशी संलग्न असणाऱ्या वास्तुविद्या नगर रचना म्हणजेच आपण त्याला स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग म्हणतो किंवा एन्व्हायरमेंटल असेल, त्यानंतर कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट हे ट्रेड सुद्धा चालतील किंवा विज्ञान शाखेतील सामाजिक विद्यापीठाची पदवी असणं गरजेचं आहे. तसेच पोलीस अधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त निशस्त्र गट अ याच्याकरता काही शारीरिक मोजमाप सुद्धा त्यांनी दिलेली आहेत. पुरुषांकरता व महिलांकरता ही वेगळे आहेत. जसं की उंची व छाती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब याच्याकरता जे शारीरिक जे क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये उंची तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता किंवा या संदर्भामध्ये अधिक माहिती असण्यास आपल्याला जर हवी असेल तर आपण नक्की कमेंट करू शकता. तसेच या पदांकरता ज्यावेळी आपल्याला वयोमर्यादेचा विचार येतो त्यावेळी निरीक्षण अधिकारी किंवा परिमंडल अधिकारी गट ब वगळता इतर वर्गांसाठी दिनांक 1 एप्रिल 2024 पर्यंत खुल्या प्रवर्गाला 18 ते 38 वर्ष व इतर प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्ष इतकी वयोमर्यादा हवी आहे. मात्र निरीक्षण अधिकारी किंवा परिमंडल अधिकारी गट ब या पदाकरता 25 जानेवारी 2024 पर्यंत सेम वयाची अट आहे. खुल्या प्रवर्गाकरता 18 वर्ष ते 38 वर्ष व इतर प्रवर्गाकरता 18 ते 43 वर्ष. MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 करता एक्झाम फी ही खुल्या वर्गाकरता 544 आहे, तर इतर प्रवर्ग, अनाथ, दिव्यांग यांच्याकरता 344 रुपये तुमची फी असेल. परीक्षा केंद्र जे आहे म्हणजे ही जी परीक्षा आहे ती 26 एप्रिल 2025 ते 28 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई व पुणे या ठिकाणी परीक्षा केंद्र असतील.
तसेच परीक्षेचे टप्पे जे आहेत हे दोन टप्पे आहेत. एक आहे लेखी परीक्षा 800 मार्क्सची व 100 मार्क्सची मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू असेल. याकरता पात्रता ही भारतीय नागरिक असतील. अर्ज दाखल करण्याचा कालावधी जो आहे तो 20 मार्च म्हणजे आजच सुरू होत आहे ते 3 एप्रिल 2025. आणि याकरता जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती आहे www.mpsconline.gov.in. तसेच अधिकृत जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथूनही आपण ही डाउनलोड करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त इलिजिबल विद्यार्थ्यांपर्यंत आपण हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनी घेतलेल्या कष्टाचा त्यांना नक्की उपयोग होईल. आणि अजूनही आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा. आता आपण इथंच थांबतोय, उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. सबस्क्राईब करा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.